माझं नाव यशवंत नत्थूजी मेश्राम, प्रभाग 26 मधनं मी राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढतो आहे आणि मी माझं शिक्षण LLB पर्यंत झालेलं आहे. मी नियमित वकिली करतो आणि काही ना काही अंशी निश्चित सेवा करतो. असं आहे की मी काँग्रेस पक्षाला तिकीट मागितली होती. प्रभाग 26मध्ये माझं खूप काम होतं आणि शेवटच्या क्षणापर्यंत मला अपेक्षा होती की काँग्रेस पक्ष मला तिकीट देईल, पण दुर्दैवानं ती तिकीट विकल्या गेली आणि एका गुंड प्रवृत्तीच्या कार्यकर्त्याला ती तिकीट दिल्या गेली. त्यामुळे जनतेचा माझ्या पाठीशी खूप मोठा आग्रह होता. आज काँग्रेस कॅडर सगळं जो माझ्या पाठीशी आहे आणि त्यांचाही आग्रह होता की भाऊ तुम्ही लढलेच पाहिजे, म्हणून मला मग राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर लढण्यासाठी माझ्या जनतेनं म्हणजे आमच्या लोकांनी मला प्रवृत्त केलं आणि मी लढायला लागलो.
काय उद्देश घेऊन तुम्ही
आता असं आहे की गेल्या 2 रेजिम माझी नगरसेवकी जुनी आणि नंतरच्या जे काही नगरसेवक, आज माझी लढाई जी आहे म्हणजे असं म्हणतात की एक माझं ब्रीदवाक्य आहे की भ्रष्टाचाराची फॉर्च्युनर विरुद्ध ॲक्टिवा म्हणजे प्रशासनाची ॲक्टिवा, अशा पद्धतीची माझी लढाई आहे. कारण हे सगळं आताचे जे नगरसेवक आहेत हे सगळे इतके मोठे झाले की त्यांनी जनतेकडं पूर्णतः दुर्लक्ष केलं. नगरसेवकाची व्याख्या अशी आहे की सामान्य माणसाला रोज भेटणारा माणूस हा नगरसेवक असतो. मी गेल्या 5 वर्षामध्ये जे पाहिलं, ऑब्झर्व केलं, अनुभवलं, ते इतकं भयानक होतं की घरात राहूनही लोक बाहेर आहे असं सांगायचे, काही मुंबईलाच राहायचे मॅक्झिमम, नागपुरात कोणी राहतच नव्हतं. आणि ज्या लोकांनी त्या नगरसेवकांना, तत्कालीन नगरसेवकांना मतं दिली ते तर मुळीच त्यांचे राहिलेच नाही आणि त्यांना सरळ म्हणायला लागले की तुम्ही आम्हाला मदत केली नाही, तुम्ही आम्हाला मत दिलं नाही, म्हणून तुम्ही आता आमच्याकडे येऊच नका, असेही डायरेक्ट म्हणायला लागले. ही जी घमेंडाची भाषा होती ना, ती घमेंडाची भाषा अतिशय लोकांना नडली आणि त्यामुळं सामान्य माणसं आज पूर्णतः भक्कमपणे माझ्या पाठीशी उभं राहिलेले आहेत.
काँग्रेस पक्षाचे सगळे कार्यकर्ते तुमच्या पाठीशी आहेत, तर तुमची लढाई काँग्रेससोबत नसून आता भाजपसोबत आहे असं होईल का?
असं आहे की खऱ्या अर्थानं मी काँग्रेस पक्षाची भूमिकाच मांडतोय आणि काँग्रेस पक्षाचा कॅडर सोबत असल्यामुळे मीच निवडून येणार आहे. आज माझी जी लढाई आहे पूर्णपणे ती भाजप विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढाई आहे आणि या अतिशय चुरशीच्या लढाईमध्ये सत्तेच्या लढाईमध्ये मी या ठिकाणी घड्याळावर निवडून येणार याची शाश्वती मला आहे.
भाजपवाले म्हणतात की सत्ते 2047 पर्यंत आम्हीच सत्तेत राहू, काय कारण होऊ शकतं?
नाही नाही, असं आहे की हे म्हणायला बरं वाटतं, पण ते कसं शक्य आहे? भारतामध्ये लोकशाही आहे. भारतामध्ये आपण ज्या विचारावर ही लोकशाही चाललेली आहे, मग त्यामध्ये महात्मा गांधी आहेत, बाबासाहेब आंबेडकर आहेत, महात्मा ज्योतिराव फुले आहेत, छत्रपती शिवराय आहेत. हा जो छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र किंवा देश, त्यामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुभाव आणि न्याय ही चारही जीवनमूल्ये ज्या राज्यघटनेमध्ये आज आहेत, त्या राज्यघटनेला भेदून ते राज्य करण्याचा विचार करतायत. परंतु एक ना एक दिवस येणाऱ्या काळामध्ये लवकरच त्यांची जागा त्यांना या देशातली जनता दाखवेल.
जसं की पार्टी सोडलं तर एक वातावरण असं पण बनलेलं आहे की मेश्राम विरुद्ध मेश्राम ही खूप मोठी लढाई, कारण आपल्या विरोधामध्ये तुमचे भाऊ, लहान भाऊच रेंजमध्ये आहेत. तर काय वाटतं तुम्हाला की लढाई ही पार्टी नसून ती मेश्राम विरुद्ध मेश्राम होणार आहे का?
नाही नाही नाही, कसं आहे, मी सांगितलं तुम्हाला आधीच की फॉर्च्युनर विरुद्ध ॲक्टिवा अशी ही लढाई आहे. गतकाळामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये जमिनीवर पायच टिकले नाही ना अनेक लोकांचे. कुटुंब म्हणून आम्ही सगळे एकत्र आहोत, परंतु या ठिकाणी कशी लढाई आहे की ज्या विचारसरणीला आम्ही गेल्या अनेक वर्षापासून विरोध करतो आहोत, त्याच विचारसरणीला घेऊन जर कोणी चालत असेल तर त्याला विचारानेच उत्तर दिलं पाहिजे. आणि आज जे मी लढाई सुरू केलेली आहे ते विचाराने उत्तर देण्याची लढाई सुरू केलेली आहे. विचारांची लढाई विचारांना करू.
काय सांगाल या प्रसंगी की आपला, जसं तुम्ही एक समाजाचं पण प्रतिनिधित्व करता आहे, तर आपला समाज आणि परत बाकीचा अदर समाज जो आहे हा आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे असं तुम्हाला वाटतं का?
असं आहे की मी गेल्या अनेक वर्षापासून पूर्व नागपुरात काम करतो. खूप मी महाराष्ट्रभर काम करण्याचा दावा करत नाही, पण पूर्व नागपुरात जे काही काम करतो ते मी सर्व जाती समाजात काम करतो, जातीविरहित काम करतो, समाजविरहित काम करतो, धर्मविरहित काम करतो. आणि त्यामुळं यावेळेला संपूर्ण लोक, सर्वसामान्य माणूस जो सर्वार्थाने हारलेला माणूस आहे तो निश्चित माझ्या पाठीशी पूर्णपणे उभा आहे. ना जातीवर ना पातीवर, फक्त एकच मत घड्याळावर, म्हणजे आमच्या घड्याळ पॅनलवर अशी अवस्था या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
या प्रसंगी आपल्या प्रभागातल्या जनतेला तुम्ही काय संकेत देऊ इच्छिता?
असं आहे की प्रभागातल्या जनतेनं गेल्या 5 वर्षाचा किंवा त्याच्या आधीच्या 5 वर्षाचा पूर्णपणे विचार करावा. त्यांच्या जवळचा कोण माणूस होता, त्यांच्या अगदी सुखात दुखात सहभागी माणूस होणारा कोण माणूस होता आणि त्यांच्या प्रत्येक जीवनाच्या प्रत्येक पदोपदी मी त्यांच्या सोबत राहिलेलो आहे. जसं अनेक ज्या काही घरामध्ये माझे कौटुंबिक संबंध आहेत आणि हे सगळे कौटुंबिक संबंध आज या निवडणुकीमध्ये मला कामात येतील ही सगळ्यांना जाणीव आहे.
Poi.